असं आहे की ही जी साडी दिलेली आहे फुकट, ही साडी चुकीची आहे, वापरायला लायक नाही असं भाजपच्या एकाही नेत्याने आतापर्यंत म्हटलं नाही. याचा अर्थ या पारदर्शक साड्यांना त्यांचा पाठिंबा आहे. पण माझं म्हणणं आहे की भाजपच्या ज्या आघाडीच्या नेत्या आहेत, महिला आघाडीच्या, त्याच्या प्रचाराला गावोगाव जात आहेत, त्यांना या साड्या नेसूनच जायला सांगा ना. काय म्हणजे साड्यांचा प्रचार होईल आणि गरीब लोक काय हे याच्याबद्दल तक्रार करणार नाही. काय तर ही अशी साड्या वाटप करणे म्हणजे गरीब माणूस आपल्या बायकोला साडी घेऊ शकत नाही, आईला घेऊ शकत नाही, बहिणीला घेऊ शकत नाही, अशी त्याची टिंगल करणं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. काय आता मोदी सांगतात ऐंशी कोटी लोकांना.